जीवामृत तयार करताना सुरुवातीला काय घेतलं आपण? दहा लिटर गोमूत्र, दहा किलो शेण, दोन किलो वडाच्या झाडाखाली माती आणि दोन किलो गूळ आणि दोन किलो बेसन पीठ. वडाच्या झाडाखाली माती कशासाठी घेतली दोन किलो? वडाच्या झाडाखाली कशामुळे घेतली असेल? हां हां पक्षी बसलेले असते, त्याची विष्ठा पडलेली असते. हां, ते गडी कुठे तो? गड्याला बोला, बोलून घ्यायला लागेल. काय नाव, काय तयार करलं होतं आपण आता हे? जीवामृत. हां, सुरुवातीला काय घेतलं आपण? किती घेतलं? दहा लिटर. त्याच्यानंतर त्याच्यानंतर कुठली घेतली? त्याच्यानंतर त्याच्यानंतर बेसन पीठ. आता हे सगळं मिक्स करायचे आणि दोनशे लिटरचा बॅरल आहे, त्याच्यामध्ये आपण एकशे पन्नास ते एकशे साठ लिटर पाणी घेतले. आता तुम्ही घरी तयार करताना एवढ्या बकेट घ्यायची गरज नाही, इथं फक्त तुमच्या लक्षात येण्यासाठी सांगितले. तुम्ही एक एक मिक्स करून टाकलं तरी चालेल. पुन्हा म्हणतो एवढा बकेट खर्च कसा करायचा? तर आता हे काढून घ्या सगळं. नुकती गाळी आहे का? नुकती, हां, तसं करायचं, गाठी गाठी होत नाही ते. हां, हे लक्षात आलं? आता एकदा सगळे सांगा. गोमूत्र किती घेतलं? शेण, माती, कशाची माती घेतली? दोन किलो बेसन पीठ घेतलं. हे काय केलं? पाण्यात मिश्रण केलं. आणि किती लिटर पाण्यात टाकलं आपण? हां, त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर त्याला काय करायचं? काठीने ढवळायचं, डावीकडून उजवीकडे ढवळायचं आणि नंतर हवा बंद करून ठेवायचं. हां, हवा बंद करून ठेवल्याच्या नंतर रोज दोन ते तीन टाईम ढवळायचं. उन्हाळ्यात तीन दिवस ठेवायचं हवा बंद करून आणि दोन ते तीन टाईम ढवळायचं आणि चौथ्या दिवशी एक एकरला वापरायचं. आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये सहा दिवस ठेवायचं हवा बंद करून, पण रोज दोन ते तीन टाईम ढवळायचं, सातव्या दिवशी एक एकरला वापरायचं. हे युरियापेक्षा दहा पट पॉवरफुल जीवामृत आहे. काळा गूळ असला तरी चालतो, खराब बेसन पीठ असलं तरी चालतं. फक्त शेण गाईचं घ्यायचं आणि गोमूत्र. हां, गोमूत्र गाईलाच असते. हां.